श्री स्वामी समर्थ पाहून दुर्लक्ष करू नका पाच मिनटे हा संदेश शांतपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे स्वामी म्हणत आहेत मला माहिती आहे तू जीवनामध्ये खूप दुःख यातना सहन करत आहेस कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐक तुझे सर्व दुःख संपून नव्या अध्यायाला सुरुवात होईल स्वामी म्हणतात माझ्या बाळा मला माहीत आहे सध्या तू निराश आहेस काही तुझ्या मनासारखं घडत नाही आहे पण घाबरण्याचे काही कारण नाही लवकरच तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे तुझे अडकलेले काम पूर्ण होणार आहे जे पेराल तेच उगवणार आहे दुसऱ्याला जाणून बुजून शारीरिक मानसिक आर्थिक प्रकारचे दुःख देणारी व्यक्ती आज जरी सुखी दिसत असली तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ हे भोगावे लागेल कारण निसर्गाचा नियम आहे जे पेराल तेच उगवणार आहे आणि हाच कर्मसिद्धांत आहे स्वामी म्हणतात अचानक आलेल्या संकटाने होणाऱ्या गैरसमजाने वादविवाद यामुळे नाती तुटतात पण जिथे प्रेम माया आणि आपुलकी जिव्हाळा असतो तिथे या संकटांना खूप वेळ टिकता येत नाही त्यामुळे संकट आले की त्या संकटासमोर ठामपणे उभे राहण्याची शक्ती आपल्यात असायला हवी सहमत असाल तर होय स्वामी मी तुमच्या या मताशी सहमत आहे मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करा स्वामी म्हणतात एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही जितके कठोर परिश्रम करता तितकेच तुम्ही ते साध्य करता लक्षात ठेवा अपयश हा अपघात नाही ते कठोर परिश्रम चिकाटी शिकणे अभ्यास त्याग आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही जे करत आहात जे शिकत आहात त्याच्यावर तुमचे प्रेम आहे तुमचा वेळ मर्यादित आहे त्यामुळे दुसऱ्यासारखे जीवन जगण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका उत्कृष्ट कार्य करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आपण जे करता त्यावर आपले प्रेम असायला हवे प्रत्येक अडचणीच्या मध्यभागी संधी असते हे आपण लक्षात ठेवायला हवे म्हणून स्वामी नेहमी म्हणायचे प्रगती साधायची असेल तर मनुष्याने एका जागी बसून राहता कामा नये प्रवाही असावे पुढे जात राहावे कृतीशून्य माणसे स्वामींना आवडत नसायची अस हा माणसाचा शत्रू आहे मनुष्याने नेहमी उद्योगी राहावे हेच त्यांचे म्हणणे होते पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल असे नसते त्यामुळे अपयश जरी आले तरीही न डगमगता प्रयत्न करत राहिलं पाहिजे स्वामी म्हणतात हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका त्याला ओरबाडणारे हजारो भेटतात थोडंसं व्यवहारिक राहायला शिका कारण आपल्या भावनांशी खेळून अनेक जण आपली मजा लुटत असतात त्यामुळे इतरांचा जरी सल्ला पटत असला तरीही आपल्या मनाची तयारी असल्याशिवाय कोणतेही कार्य करू नका फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहिलं तर स्वामी तुम्हाला इतकं देतील तुम्हाला काही मागायलाही शिल्लक राहणार नाही स्वामींवर विश्वास आहे ना तर मग आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद